नवी मुंबई, रविवारी उशिरा रात्री कर्नाळा खिंडीत खाजगी प्रवासी बस पलटल्याची गंभीर घटना घडली. ओमकार ट्रॅव्हल्सच्या बसमध्ये एकूण एकोणपन्नास प्रवासी होते. या अपघातात एकोणावीस प्रवासी जखमी झाले आहेत. अमोल तळवडकर या प्रवाशासह इतर दोघांचा या अपघातात मृत्यू झाला आहे. ही खाजगी बस मुंबईहून कोकणाकडे निघाली होती. रात्री सुमारे अकरा वाजता कर्नाळा घाट उतरत असताना चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने बस रस्त्याच्या कडेला उलटली. घटनेची माहिती मिळताच पोलीस, अग्निशमन दल आणि स्थानिक नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य सुरू केले. काही प्रवासी बसखाली अडकले होते. त्यांना जेसीबीच्या मदतीने बाहेर काढण्यात आले. सर्व जखमींना कामोठे येथे एमजीएम रुग्णालयात दाखल करण्यात आले.
नमस्कार, मी सौ प्रतिभा देवरे, M A B Ed English, founder of Excellence Learning and Research Center, Jehan Circle, Gangapur Road, Nashik. त्यासोबतच मी काउन्सिलिंगचाही डिप्लोमा केलेला आहे. सिक्स टू टेनसाठी आम्ही कोचिंग करतो ऑल सब्जेक्ट्सला, S S C board, C B S E आणि I C S E. यामध्ये आम्ही मॉक टेस्ट आणि टेस्ट सिरीज देखील घेतो. विद्यार्थ्यांची त्यामुळे सर्वांगीण विकासासाठी खूप प्रगती होत असते. नक्कीच या सेंटरला व्हिजिट करा. धन्यवाद.